दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधव व भगिनींनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आजचे निरूपण थोडे आगळे वेगळे आहे, बरीच रहस्य उलगडणारे आहे. आपणास थोडे कटू जरी वाटले तरी हेच प्रमाणित सृष्टी सत्य आहे. आपण हे निरूपण अगदी शांततेने, काळजीपूर्वक व शेवटपर्यंत नक्की ऐकावे, जेणेकरून आपणास संपूर्ण रहस्य उलगडेल. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात, यज्ञार्थ कर्मणोन्यत्र लोकोयम कर्मबंधनः तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संगः समाचर. गीता अध्याय तीन श्लोक नऊ. अर्थात देवासाठी म्हणजे परमेश्वरा प्रित्यर्थ केलेल्या कर्मांव्यतिरिक्त इतर सर्व कर्म मनुष्याला बांधतात, म्हणजे बंधनातच टाकतात. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, तू आसक्ती न ठेवता आसक्तीरहित मुक्त होऊन फक्त परमेश्वर विहितच कर्म कर. बंधू भगिनींनो, महानुभाव तत्वज्ञान आपणास या सृष्टीच्या सत्याशी अवगत करवित. या पृथ्वी तलावर कर्मभूमीमध्ये मनुष्याचा जन्म हा मुळात ईश्वर प्राप्तीसाठीच झालेला आहे. या जीवाने मनुष्य योनीत जन्माला आल्यानंतर मग तो स्त्री असो की पुरुष असो, या जीवाने परमेश्वर विहित आचार करून परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी, हाच मनुष्य जन्माचा खरा व यथार्थ उद्देश आहे व हाच खरा धर्मही आहे. या सत्याची बहुतांश लोकांना जाणीव नसल्यामुळे खोट्या लोकधर्माने चुकीचे पायंडे पडतात. वाऱ्याने झाडाचे पान अंगावर पडल्याबरोबर आभाळ पडतंय असं समजून जसा तो पंचतंत्राच्या गोष्टीतील ससा पळायला लागला व ते बघून व तत्सम ऐकून जंगलातील सर्वच पशु त्याच्या पाठीमागे पळायला लागले, अगदी तशीच गत आज आपल्या समाजातील लोकांची झालेली आहे. उंदरांच्या शर्यतीत पळून व जिंकून कुणी प्रथम क्रमांक जरी पटकवला तरी तो उंदीरच राहणार ना, हत्ती तर नाहीच होणार. मग त्यात पळून व जिंकून कुणास दाखवायचे आहे आपल्याला व काय साधायचे आहे नेमके? या सृष्टीत अनंत ब्रह्मांडे आहेत, त्यातील आपण फक्त आपल्या ब्रह्मांडाचा विचार केला, ज्याला विज्ञानात मिल्की वे गॅलेक्सी असं म्हणतात, तर या ठिकाणी या ब्रह्मांडाच्या एका निर्मिती ते संहारापर्यंत चार युगांचा कालखंड आहे.
प्रथम कृतयुग, दुसरे त्रेतायुग, तिसरे द्वापरयुग आणि चौथे आता हे कलियुग. या चारी युगांमधील काळ वेळेची मर्यादा, मनुष्यांची आयु मर्यादा, मनुष्यांच्या कर्मांची प्रधानता, भक्तीचे प्रकार, कर्मफळांचे प्रकार आणि आणखी बरेच काही सविस्तर विश्लेषण आहे. पण तो गुह्य व यथार्थ ब्रह्मविद्याशास्त्राचा भाग असल्यामुळे मला इथे सांगता येणार नाही व तसा माझा अधिकारही नाही. जे आर्तवंत त्या वाटेवर जिज्ञासा करतील त्यांना त्यांच्या त्यांच्या अधिकार व प्रयत्नाने ते ज्ञान अभ्यासिक होईल. असो, तुर्तास आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर आता हे जे कलियुग आहे हे इतर तीन युगांच्या मानाने विषय बाहुल्य व विषय उपलब्धतेच्या व भोगाच्या अनुषंगाने हीन युग आहे, पण भक्ती मार्गासाठी तितकेच श्रेष्ठही आहे. कारण चारही युगांमध्ये देवतांच्या उपासना पद्धती जरी वेगवेगळ्या असल्या तरी परमेश्वराच्या भक्तीचा मार्ग मात्र एकच आहे, तो आचार एकच आहे. ते पुढे आपण वासनिकांची अस्तिपरी या येणाऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. युग कुठलेही असो, मनुष्य कर्म तर करतोच, मग चांगले असो की वाईट असो. चांगली क्रिया करतानाही काही वाईट क्रिया घडतातच, मग जाणीवपूर्वक असो की अनावधानाने असो. जसे देवाच्या दर्शनाला मंदिरात जाणे ही योग्य क्रिया, तर जाताना मुंगी किंवा सूक्ष्म जीव यांची पायदळी व वाहनाद्वारे हिंसा होणे ही अयोग्य क्रिया. तसेच समाजामध्ये सेवाभावी कार्य करणे ही पुण्यरूप क्रिया, तर ती करत असताना कळत न कळत कुठल्याही प्रकारची हिंसा होणे ही पापरूप क्रिया. तर सार असे की तुम्ही बरे करताही दोषांपासून वाचू शकत नाही, दोष घडतातच, यातून सुट्टी नाही. हे एक छोटेसे उदाहरण झाले. मग मनुष्य आयुष्यभर असंख्य क्रियाकर्म करतो आणि प्रपंचासाठी केल्या जाणाऱ्या असंख्य कर्मांची तर गणतीच नाही. पण बंधू भगिनींनो, आपल्याद्वारे केल्या जाणाऱ्या प्रत्येक क्रियाकर्मांचे, मग ते मानसिक कर्म असो, वाचिक कर्म असो वा शारीरिक कर्म असो, या प्रत्येक कर्मांचे फळात रूपांतर होत असते. Every action have an equal and opposite reaction. Energy can neither be created nor be destroyed.
It can converted from one form to another form. The total amount of energy in the universe always remain constant. या कर्मांद्वारे व कर्मफळाद्वारे ही संपूर्ण सृष्टी सुरू आहे. जन्म व मरणाच्या फेऱ्या सुरू आहेत. एका क्षणाच्या कर्मामध्ये हा जीव असे फळ जोडून घेतो की हजारो जन्म घेऊन व भोगूनही ते फिटता फिटत नाही. मागील जन्मात आपण जे कर्म केले व अनेक क्रियांद्वारे जे फळ जोडून घेतले त्याचा रिझल्ट आपला हा वर्तमान जन्म आहे. म्हणजे हा आताचा आपला मनुष्य जन्म कुण्या प्रदेशात झाला, कुण्या कुळात झाला, स्त्री देहात झाला की पुरुष देहात झाला, शरीर कसे मिळाले, बुद्धी कशी मिळाली, समृद्धी कशी मिळाली, सर्व काही हे आपण पूर्वकृत कर्माने जोडलेले आहे. व या जन्मात जे कर्म आपण करीत आहोत याच्या आधारे पुढील जन्म आपल्याला मिळतील. आता विषय असा आहे की सांप्रत म्हणजे वर्तमान जन्मात जे जे आपणास प्राप्त झालेले आहे ते काही या जन्माच्या अगदी लगतच्याच पाठीमागच्या जन्माचे क्रियाफळ नव्हे. पाठीमागच्या असे असंख्य जन्मांचे कर्मफळ आपले पेंडिंग म्हणजे जमा आहे. आपण पूर्वी बघितले की एका क्षणात कर्म करून जीव असे फळ जोडतो की पुढील अनंता जन्माच्या राशी तो जोडून घेतो. ही लांब शृंखला आहे. मग रहाट गाडग्याच्या नियमाप्रमाणे या शृंखलेतील खूप मागील ज्या कर्मांची व फळांची वेळ आली असेल त्यानुसार हा जन्म आणि त्यानंतर मग ज्या कर्मफळांची वेळ येईल तसे पुढील जन्म व या सध्याच्या जन्माच्या फळाच्या रिझल्टला भरपूर जन्मानंतर वेळ आहे. आता यातही मनुष्याद्वारे केले जाणारे कर्म व क्रियेंचे प्रकार असतात. काही क्रिया अशा असतात की त्याचा आपणास लगेचच रिझल्ट मिळतो, म्हणजे फळ मिळते. काही क्रियांचे फळ याच जन्मात काही दिवसांनी मिळते, तर काही क्रियांचे फळ काही वर्षांनी, तर काही क्रियांचे फळ वृद्धापकाळात, जर मरायच्या आधी वृद्ध झालो तर, आणि काही क्रियांचा रिझल्ट पुढील अनंत जन्मात मिळतो. आता हे जे तात्कालिक फळ सांगितले ते मनुष्याच्या प्रसवानुसार घडत असते. म्हणजे मनुष्याने पूर्वी केलेल्या क्रियेनुसारच तो परत परत क्रिया करत असतो आणि त्यानुसार त्याचा प्रसव वाढत जाऊन त्याच पद्धतीचे त्याला फळ मिळत असते. हे जे चार युग सांगितलेले आहेत, कृतयुग, त्रेतयुग, द्वापरयुग आणि कलियुग, या चारही युगांच्या एकत्रित काळाला चौकडी असे म्हणतात. आणि ही चारही युग क्रमवार म्हणजे सिक्वेन्शियली परत परत येतात.
म्हणजे शेवटचे कलियुग संपले की संहार होऊन म्हणजे नैसर्गिक क्लायमेट चेंज, जलवायू परिवर्तन होऊन कृतयुगाला सुरुवात होते. मग परत असे चक्र. म्हणजे अशा असंख्य युगांच्या चौकड्या पूर्वीही झाल्यात आणि पुढेही होणारच. तसेच आपले पूर्वीही अनंत जन्म झालेत आणि पुढेही होणारच, यात तीळ मात्र संशय नाही. फक्त आपल्याला स्मरण नसते एवढेच, कारण आपली स्मरणशक्ती ही आपल्या मेंदूत साठवलेली असते. जसे कम्प्युटरच्या हार्ड डिस्कमध्ये मेमोरी स्टोअर असते आणि मेल्यावर आपला जो मेंदू आहे तो शरीरास जाळले तर कवटी फुटते आणि मातीत गाडले तर कुजून नष्ट होतो, फक्त हाडे उरतात, तर स्मरण कुठून असणार? असो, पण शरीर मेल्यावर हा जीव त्याने केलेल्या कर्मांचे संस्कार व फळ घेऊन पुढील प्रवासासाठी बाहेर निघतो. आता विषय असा आहे की या चार युगांपैकी ज्या युगात आचरलेल्या कर्मांचे फळ त्याच युगात मिळते. म्हणजे कृतयुगात आचरलेल्या कर्मांचे फळ कृतयुगातच मिळते, त्रेतयुगात आचरलेल्या कर्मांचे फळ त्रेतयुगात, द्वापर युगात आचरलेल्या कर्मांचे फळ द्वापर युगात आणि कलियुगात आचरलेल्या कर्मांचे फळ कलियुगात. पण त्याच युगात म्हणजे त्याच वर्तमान युगात नव्हे, तर पुढील अनंत चौकडीत येणाऱ्या त्याच युगात. कारण कर्म असंख्य असतात व जन्मही असंख्य. क्रियेनुरूप मनुष्य जन्म मिळाला तर स्त्री वा पुरुष देह मिळतो. प्रत्येक जन्मात जीवनातील प्रत्येक नाती गोती बदलतात व त्यानुसार आपल्या भावना व जिव्हाळाही बदलता राहतो, जो की शाश्वत नाही. आपण वर्तमान जन्मात चिकटलेले आहो म्हणून आपल्याला हेच भारी वाटते, कारण ही खेळवणारी माया आहे व या जीवाचा स्वभाव आहे. असो, मनुष्य जन्म तर भाग्यानेच मिळतो, पण या जीवाला त्याच्या गुणदोष, पापपुण्य आणि क्रियाकर्मांनुसार असंख्य अशा पशुपक्षी, कीटक अशा योनीतूनही प्रवास करावा लागतो. याच सर्व मनुष्य देहाखालील इतर योन्यांना नरक म्हणतात. कर्मानुसार हे भोगही भोगावेच लागतात. तर हे जे वर्तमान कलियुग आहे हे विषय बाहुल हीन युग आहे. पूर्वी याच युगात कुण्या एका जन्मात व देहात आचरलेल्या क्रियाकर्मांच्या फळानुरूप आता कलियुगातच एका विशिष्ट कालक्रमणाच्या मर्यादेत आपणास जन्म मिळतो वा मिळाला. मग पापरूप कर्म असो की पुण्यरूप कर्म असो, आपण आचरलेले गुण असो वा दोष असो, त्यानुसार चांगले व वाईट फळ भोगविण्यासाठी हे वर्तमान कलियुग व हा वर्तमान कलियुगातील जन्म.
त्यामुळे या युग प्रभावामुळे कलियुगामध्ये जन्म झाल्याबरोबर या जीवाला चौकडीचे नरक आक्षेपतात. म्हणजे तो जीव चार युग मिळून साठ लक्ष वर्ष पावे तो नरकाला पुरवणी होतो, म्हणजे कारण होतो, निमित्त होतो. तो जीव त्या चौकडीचे नरकाला भोगण्यास पात्र आहे. मग ते नरक पशुपक्षी कीटक यांचा जन्म घेऊन भोगणे असो, वृद्ध वृक्षामध्ये तो जीव कैद असो की कठोर पाषाणात असो, किंवा मनुष्य देह घेऊन शारीरिक मानसिक आत्यंतिक उणीव व व्याधी असो, असे भरपूर प्रकार आहेत. हे नरक फक्त या जीवाने इष्टक्रिया केल्यानेच चुकू शकतात, म्हणजे टळू शकतात. इष्टक्रिया म्हणजे ईश्वर विहित आचार, कारण परमेश्वर हे अनंत कृपामय आहेत. आपण परमेश्वराला अनन्य भावे एकनिष्ठ शरण जाऊन ब्रह्मविद्याशास्त्र विहित आचार करावा. श्री चक्रधर प्रभूंनी याविषयी रीणाईताचा दृष्टांत निरूपण केला आहे. त्याचा अभ्यास महानुभाव साधकांनी दृष्टांत पाठातून करावा. त्र्याहत्तर क्रमांकाचा तो दृष्टांत आहे. आपल्या श्री चक्रधर प्रभूंनी कलियुगी विद्यमान परमेश्वराने ब्रह्मविद्याशास्त्रात सांगितलेला आचार या मनुष्याने जीवनात करावा. या चक्रातून व बंधनातून आपणास फक्त परमेश्वरच सोडवू शकतात आणि आपल्या निज शाश्वत परम आनंदाची प्राप्ती या जीवाला देऊ शकतात. लक्षात ठेवा, या कलियुगासाठी आपण नाही, आपल्यासाठी हे कलियुग आहे. आपल्याला फळ भोगविण्यासाठी हे युग आहे. अध्यात्मासोबतच विज्ञान सामर्थ्याने जेवढी प्रगती होईल तेवढी क्रियाकार्यांची गती वाढेल, मनुष्याच्या कर्मांची गती वाढेल व त्याच प्रकारे केलेल्या चांगल्या व वाईट कर्मांची फळे भोगविता येतील. म्हणून हा सर्व टेक्नॉलॉजिकल पसारा आहे. बघा, मनुष्याला संयोगे सुख व वियोगे दुःख, कुण्या व्यक्तीचा असो की वस्तूचा असो, संयोग व वियोग हा यांत्रिक व विज्ञान युगात झपाट्याने घडतो. म्हणूनच सुख दुःख पण योग्य रीतीने भोगविता येतात, कारण आपल्या क्रियाही तशाच असतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण या सृष्टीची सारासार थोडक्यात अत्यंत बेसिक कर्मव्यवस्था बघितली. ही आणखी खूप सखोल व डिटेल आहे, पण ते इथे बोलण्याचे प्रयोजन नाही. आता आपण यावर उपाय व समाधानात्मक योजना बघूया. ही सर्व दृश्यमान प्रपंचातील सृष्टी व्यवस्था चालविण्याचे कार्य सृष्टी व्यवस्थेच्या नियमाप्रमाणे सर्व देवता करतात.
रजोगुण आणि तमोगुणांनी युक्त अशा या सर्व देवता आहेत. अर्थातच ही सृष्टी चालविण्यासाठीच त्या गुणांचे प्रयोजन आहे. कर्मसृष्टीमध्ये देवतांचे काही प्रकार आहेत. देह अभिमानिनी देवता, जी तुमच्या देहाचा अभिमान घेते. क्रिया अभिमानिनी देवता, जी तुमच्या क्रियांचा अभिमान घेते. युगाचा पण अभिमान घेणारी युगाभिमानिनी देवता असते. तुमच्या कुळाचा अभिमान घेणारी कुळाभिमानिनी देवता असते आणि परमार्गाचा अभिमान घेणारी पण देवता आहे. कुणी तुमच्याशी बोलल्या गेलेल्या वाईट गोष्टी, कुणी तुमच्याशी केलेले वाईट, कुणी तुमचे दुखविलेले अंतःकरण, तुमच्याशी कुणी केलेली हिंसा, या सर्वांचा बदला तुमचा अभिमान घेणारी देवता त्या व्यक्तींसोबत घेते, त्याला तसे त्याचे फळ कर्मानुसार संपादून. माझ्या अच्युत गोत्रीय परिवारातील सदस्यांनो, जर आपणास या सर्वांतून, कर्मांच्या फळातून, देवतांच्या जंजाळातून सुटायचे असेल आणि परम मोक्ष मुक्ती प्राप्त करायची असेल तर परब्रह्म परमेश्वराला, त्या व्यक्तमंत अवताराला अनन्य भावे शरण गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण परत जन्म परत मरण हे चक्र असेच सुरू राहणार. सुख कमी तर दुःख जास्त. कधी कर्मभूमीमध्ये जन्म तर कधी या पाचशे योजन कर्मभूमी बाहेर भोगभूमीमध्ये जन्म. अंतिमतः मित्रांनो बघा, भगवद्गीतेनुसार या क्रियाकर्मांचे तीन प्रकार आहेत. प्रथम संचित कर्म, दुसरे प्रारब्ध कर्म व तिसरे क्रियामान कर्म. संचित कर्म म्हणजे आपण पूर्वी अनंत जन्मात केलेले सर्व कर्म जे सध्या फक्त जसेच्या तसे साठवून ठेवल्या गेलेले आहेत. दुसरे प्रारब्ध कर्म म्हणजे त्या साठवल्या गेलेल्या संचित कर्मांमधून ज्या काही थोड्याफार कर्मांचा भोगासाठी नंबर आला असेल ते कर्म आपल्या या जन्माचे प्रारब्ध होऊन येतात, जे या वर्तमान जन्मात भोगावेच लागतात. आणि तिसरे क्रियामान कर्म म्हणजे आपण या वर्तमान जन्मात नव्याने करीत असतो ती कर्मे. आता बघा, या जन्मात प्रारब्ध बनलेले कर्म तर भोगावेच लागतात, त्यात संशय नाही, त्या कर्मांचा भोगूनच नाश होतो. पण त्या व्यतिरिक्त आणखी खूप मोठ्या प्रमाणात संचित असलेले कर्म जे की अद्याप प्रारब्ध बनलेले नाही, त्यांचा नाश आपण प्रायश्चित्ताने व ईश्वर नामस्मरणाने करू शकतो.
अहो, प्रायश्चित्तामध्ये व परमेश्वर नामस्मरणामध्ये तर इतके सामर्थ्य आहे की प्रारब्ध कर्मांची पण तीव्रता त्याने कमी होते. आणि राहिला प्रश्न क्रियामान कर्मांचा, तर वर्तमान जन्मात आपण त्या अगाध परमेश्वराला शरण जाऊन परमेश्वर विहितच आचार करावा म्हणजे झाले. कारण मनुष्य जन्माचा उद्देशच हा आहे की परमेश्वराची प्राप्ती. प्रापंचिक मायेचा त्याग करून या जीवाने फक्त ईश्वरच जोडावा, म्हणजे क्रियामान कर्मांनाही आळा बसेल. ये मार्गी केली क्रिया वाया न वचे. क्रिया क्रियेप्रती कारण की फळाप्रती कारण? एक केलेली क्रिया त्याच सारख्या दुसऱ्या क्रियेला कारण ठरत असते अथवा त्या क्रियेचे फळात रूपांतर होत असते. या परमार्गात केलेली कुठलीही क्रिया वाया जात नाही. बघा, प्रपंचात जीवन जगत असतानाही कर्म करावीच लागतात आणि परमेश्वर धर्मात संन्यस्त झाल्यावरही कर्म ही करावीच लागतात. पण दोन्ही कर्मांमध्ये फार मोठे अंतर आहे. प्रापंचिक स्वार्थासाठी कितीही कर्म केले तरी त्याला काही अर्थ नाही. हा, त्याला उदरनिर्वाहाचे साधन आपण म्हणू शकतो, पण ती कर्म फक्त योग्य रीतीने प्रापंचिक जीवन जगण्यासाठीच आहेत. मनुष्याच्या लोभाला व मोहाला अंत नाही. कुणी पूर्वकर्मवशे धनधान्य आयतं जोडलेलं असतं तर त्याला ते आयतं मिळतं. कुणाला खूप परिश्रम व संघर्ष करून धनधान्य मिळावं असं जर त्या जीवाने पूर्वकृत कर्माने जोडलेलं असेल तर ते अचीव करण्यासाठी तुमची अभिमानिनी देवता तुम्हाला सारखं पळवते, म्हणजे कष्ट करायला लावते. पण हे दोन्ही सारखेच, कारण हे तुमचं कर्मवशे भोगून झालं की पुढच्या गतीच्या कर्माला हा जीव जातो. या जीवाचे इतके जन्म झालेले आहेत आतापर्यंत की प्रत्येक जीव सर्वच योनी भोगून आला आहे. पशु पक्षी असो की राजा व भिकारी असो, आणि सर्वात जास्त नरक तर राजालाच होतात. तुमचं ऑलरेडी सर्वच भोगून व करून झालंय आणि तुमच्यातल्या मनुष्य जन्मात असणाऱ्या सर्व कला या देवतांनीच तुम्हाला संपादलेल्या आहेत, तर त्यात तुमचं काय? तुमचं तर हे तात्पुरतं मिळालेलं शरीरही नाही, मग कसला आलाय अभिमान? पुढे गत ती आहेच. म्हणून मनुष्याने भ्रमातून निघावे आणि या सकळ सृष्टी व देवतांचा नियामक तर परमेश्वरच आहे. हे सकळही देवाचे, देव देईल ते आपुले. म्हणून परमार्ग साधकाने ज्याला खरोखर परमेश्वर प्राप्तीची चाड आहे त्याने या जगात वावरताना डोई ओढवावी म्हणजे अपमान सहन करावा आणि मौनम सर्वोच्च साधनम म्हणजे मौन राहावे व धर्मोचित बोलणे याते मौन बोलिजे. फक्त ईश्वराचे व धर्माचेच बोलणे यालाच मौन म्हणतात. आणि हो, झोपलेल्याचे सोंग घेतलेल्या लोकांना कधीही उठवू नका. बऱ्याच लोकांना गैरसमजातव वाटतं की आयुष्यात बरंच काही त्यांनी पुरुषार्थाने मिळवलंय, पण खरं तर ते त्यांचं प्रारब्धच असतं. मग ते कशा रीतीने मिळावं, प्रापंचिक कष्ट करून मिळावं की लोकांना सन्मार्ग दाखवून ते मिळावं, हे नियती ठरवते. कारण प्रपंचात या सृष्टीत तुमची नियतीच कर्मवशे कार्य करते. तुमचा खरा पुरुषार्थ हा त्यागातच आहे. परमेश्वराला त्याग आवडतो, म्हणून तुम्ही अनुसरून संन्यास घेणे हीच तुमची खरी निवड व हाच तुमचा खरा पुरुषार्थ. दंडवत प्रणाम. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी की जय.